छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? इतिहास हा अनेकांचा व्यसंगाचा, अभ्यासाचा विषय. इतिहास हा अनेकांचा वाचनाचा विषय. इतिहास हा अनेकांचा करमणुकीचा विषय आहे. इतिहास हा अनेकांचा बघण्याचा दृष्टिकोनाचा, नव्या विचाराचा, नव्या प्रेरणेचा, ज्वलंत आणि स्वतःला चेतनेचा विषय आहे. परंतु इतिहास आपल्याला काय शिकायचं इतिहासातून, तो इतिहास आज आपल्या समोर मांडायचा आहे. खर तर इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीयेत आणि इतिहास न विसरणारी माणसं इतिहास घडवल्याशिवाय राहत नाहीयेत. हा पण एक इतिहास आहे. ज्या ज्या लोकांनी आपला इतिहास विसरला, ज्या ज्या लोकांनी आपल्या महापुरुषांना विसरलं, ज्या ज्या लोकांनी आपल्या विचाराला, आपल्या तत्वाला तिलांजली दिली, त्या त्या लोकांवरती सातत्याने गुलामीची छत्रछाया उभा राहिली. आणि म्हणून अशाच वेळेस अनेक कालखंडामध्ये अनेक अनेक राजांना जन्म घ्यावा लागला. आपण असं म्हणतो की त्या ठिकाणी राजा आले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले, यांचा जन्म ह्या जनतेला पुन्हा एकदा नवं स्वातंत्र्य देण्यासाठी झगडलाय, झुंजलाय. आणि त्याच इतिहासामधून आपल्याला जी प्रेरणा घ्यायची, जी चेतना घ्यायची, आज ती चेतनाच आज तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अंतकरणापर्यंत मला द्यायची आहे. खर तर आजचं जे व्याख्यान असेल ते विचारांचं स्फुल्लिंग असेल, चेतनेचं आणि तुमच्या आमच्या रक्ताला सळसळ उसाळी देणार असेल. 16व्या वर्षी आमच्या राजाने शपथ खाल्ली. आमच्याकडे म्हणलं जातो 16 वरीस डोक्याचा, पण मी असं म्हणतो 16व्या वरीस प्रचंड मोक्याचं असतं. जो निर्णय तिथे घेतला तो आयुष्याच्या तत्वापर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत घेऊन जायचा असतो.